येवला तालुका सहकारी खरेदी विक्री संघाच्या चेअरमॅनपदी विजय अशोक कोटमे यांची बिनविरोध निवड झाली असून सहाय्यक निबंधक विजयसिंग राजपूत यांनी सदर निवडणूक प्रक्रिया पार पाडली. विजय अशोक कोटमे यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी माजी आमदार नरेंद्र दराडे, संभाजी पवार, संजय बनकर, बाळासाहेब लोखंडे, शरद लहरे, मनोज रंधे, सुमित थोरात, पुंजाराम काळे, ज्ञानेश्वर बोरनारे, मच्छिंद्र थोरात, ऋषिकेश कुर्हे, संजय सालमुठे, परशुराम गांगुर्डे, सुनील देशमुख, प्रताप दाभाडे, भास्कर येवले, महेंद्र वैद्य, सविता देवरे, ताई बोडके, संचालकांसह सुरेश कोटमे, नवनाथ थोरात, संतोष वैद्य, दत्तू देवरे, दिलीप कोटमे, प्रभाकर रंधे, बापू गायकवाड, अनिल लहरे, दिनकर पवार, विठ्ठल पवार, गंगाराम भागवत, साहेबराव दौंडे, नंदकिशोर घोरपडे, कैलास व्यापारे, संघाचे सचिव बाबासाहेब जाधव यांच्यासह मित्रपरिवारांनी नवनिर्वाचित चेअरमन विजय अशोक कोटमे यांचा सत्कार केला.
मी विजय कोटमे, येवला तालुका खरेदी विक्री संघाची चेअरमन पदाची निवड झाली आज. याच्या मागे आपले जुने चेअरमन संजय सालमुठे यांचा राजीनामा घेऊन नवीन चेअरमन म्हणून माझी आज नियुक्ती झाली. या नियुक्तीसाठी सगळ्या नेते मंडळींनी अं, बैठक घेऊन माझं एकमताने ठराव मंजूर करून मला चेअरमन पदाची संधी दिली. यापुढे संघासाठी जे जे हिताचे काम राहील ते ते मी प्रयत्न करील असा.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.